सगळ्यांच्या ठिकाणामध्ये टेस्ट लागले की याला ऑनलाईन शेअर मार्केट मध्ये जर पैसे गुंतवल्यानंतर त्यांना जास्तीत जास्त परतावा मिळेल असं भासवलं गेलं होतं आणि असं भासवताना त्यांना एका व्हॉट्सअपच्या मध्ये ऍड केलेलं होतं सुरुवातीला ते व्हॉट्सअपच्या मध्ये फक्त स्वतः देखील करत होते की त्यामध्ये किती इंटरेक्शन होतात आहे आणि तेव्हा त्यांना असं वाटलं की समोरच्या माणसांचा फायदा होतो ते ऑटोमॅटिकली त्या ग्रुपमध्ये करते आणि त्यांनी एकूण सात बँकांमध्ये ट्रान्झॅक्शन केलं आणि त्यांचे एकूण बावीस कोटी तीन लाख बावीस हजार सातशे त्रेचाळीस रुपये त्याच्यामध्ये सात बँकांमध्ये टाकले दे। यामध्ये त्यांना पंचेचाळीस लाख रुपये पंचेचाळीस कोटी रुपये त्यांना मिळणार असं त्यांना आधीच दाखवलं होतं परंतु एक साधारण दीड एक महिन्यानंतर त्यांनी पैसे विड्रॉ करण्याचा प्रयत्न केला होता ते पेट्रोल झाले त्यानंतर त्यांनी जे सायबर सॉफ्टवेअर आहे त्या ग्रुपमध्ये जे ऍडमिन आहे त्यांच्याशी वेळोवेळी व्हॉट्सअप चॅटिंग करून त्यांनी संपर्क साधला तेव्हा त्यांना सांगितलं सांगण्यात आलं की आणखी टॅक्स आहे किंवा आणखी तुम्ही रक्कम भरल्यानंतर तुम्हाला परतावा मिळेल त्यानंतर त्यांना असं कळलेलं आहे की त्यांची फसवणूक झालेली आहे सायबर पोलीस स्टेशन ठाणे येईल ते जेव्हा तक्रार द्यायला आले तेव्हा आम्ही सर्वप्रथम त्यांची एन सॅफ्टी कॉल केली डायरेक्ट वन त्यांची तक्रार नोंदवली

काही एटीएम विड्रॉल हो वगैरे पण बऱ्याच प्रमाणात आहे त्यानंतर संभाजी नगर मध्ये आरोपी क्रमांक दोन तीन आणि चार यांना आम्ही ताब्यात घेतला तर त्याच्यामध्ये तीन आणि चार यांच्या बँक खात्यांमध्ये सेव्हन लेअरला म्हणजे फिर्यादीचे वेस्ट बेंगलच्या खात्यामध्ये पन्नास लाख रुपये गेलेले आहेत त्या खात्यातून यांच्या खात्यामध्ये वेळोवेळी मारलेल्या आहेत तसेच आरोपी क्रमांक दोन आकाश मराठे यांच्याही बँक

विष्णू खंडारे याला तो ट्रान्सफर करतो विष्णू थंडारे तुला अभिजीत नाले माझा ना आरोपी क्रमांक सात आहे त्याला ट्रान्सफर करतो आणि आरोपी क्रमांक सात इथलं कुठलं आरोपी क्रमांक आठ दीक्षांत काम आहे याला ट्रान्सफर करतो तर दीक्षांत काम एक डिशी कंप कुरिअर कंपनीमध्ये नोकरी करणारा व्यक्ती आहे त्यामुळे आम्ही त्यांचे जे काही कुरियर ते जातात आणि ते कुरियर जे किट आहे ते इंटरनॅशनल लेवलला जर जात आहे आणि तिथून सागर फॉरेस्टर हे ऑपरेट करून जे फॉर्ड रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी वापरतात ते त्यांचे श्लोक घेत आहोत आणि एन आता जे पुढील आरोपी क्रमांक पाच ते आरोपी क्रमांक यांची पोलीस कस्टडी मान्य कोर्टाने सोळा दोन सव्वीस पर्यंत दिलेली आहे याच्या पुढेही आणखी आमच्याकडे सांगणार